बघा, वृक्षारोपणासाठी अठराशे खड्डे खोदायचे आहेत. एक कामगार एका दिवसात पाच खड्डे खोदतो, तर छत्तीस कामगार हे खड्डे एकूण किती दिवसात खोदतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं कामगार आणि इथं खड्डे असे दोन शब्द लिहा. गणित म्हणते की एक कामगार एका दिवसात पाच खड्डे खोदतो. एक कामगार एका दिवसामध्ये किती तर पाच खड्डे खोदतो. प्रथमतः हे छत्तीस कामगार ज्यांना हे एकूण अठराशे खड्डे खोदण्याचं काम करायचं, प्रश्न आहे किती दिवसात हे खड्डे ते खोदतील, त्यासाठी उत्तराप्रत जाण्याची ही क्लुप्ती पक्की लक्षात ठेवा. एक कामगार एका दिवसाला खड्डे खोदा लागला पाच. प्रथमतः छत्तीस कामगार एका दिवसामध्ये किती खड्डे खोदतात हो, हा प्रश्न मनाशी करा आणि त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, छत्तीसचा गुणाकार पाच सोबत छेदस्थानी हे एक काम टास्क म्हणून हा गुणाकार लेकरांनो एकशे ऐंशी लक्ष द्या. याचा अर्थ एका दिवसामध्ये हे छत्तीस कामगार एका दिवसात छत्तीस कामगार एकूण एकशे ऐंशी खड्डे खोदतात सर, हे आम्हाला अधिकृत उत्तर प्राप्त झालं. प्रश्न, हे खड्डे एकूण छत्तीस कामगार हे खड्डे म्हणजे हे कोणते खड्डे तर अठराशे खड्डे किती दिवसात खोदतील? अठराशे इथं मांडा, हे अठराशे खड्डेच आहेत आणि हे एकशे ऐंशी सुद्धा खड्डेच आहेत. एका दिवसाचं हे छत्तीस कामगाराचं काम आहे एकशे ऐंशी खड्डे. लेकरांनो, एक हे शून्याला शून्य घालवा आणि आता उरलं काय, एकशे ऐंशी भागीला अठरा म्हणजे हा भाग अठरा दहा एकशे ऐंशी म्हणजे दहा दिवस. हे या प्रश्नाचं उत्तर आम्हाला गवसतं. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.